नाही आहे. महाराष्ट्रातले एकही मंत्री, एकही आमदार, एकही नगरसेवक असे नाहीत की आपल्या संपर्कात नाही. कारण आपली विचारधारा तशी आहे. आपण विचारधारा अशी आहे की जनसामान्य लोकांपर्यंत जर न्याय द्यायचा असेल तर प्रत्येकाला दिला पाहिजे. केवळ मातंग समाजामध्ये मी जन्माला आलो म्हणून मी मातंग समाजापुरतं काम करणार नाही असे तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो. मी जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी अशी शपथ घेणारे महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि म्हणून या खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज देखील मी शपथ घेतो, मी जगेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी, मी मरेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी अशी शपथ घेऊन महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या 228व्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो. कारण प्रत्येक काम करतात, प्रत्येक सामाजिक संस्था करतात, राजकीय पक्ष आहेत, पण विविध पक्षांना एकत्रित, विविध पक्षांना तो आपण एकत्रित आमंत्रित करण्याचा ध्येय, आपले धोरणं आणि विचार आपल्यामध्ये अंगीकृत केलं पाहिजे. तरच आणि तरच देशाची खऱ्या अर्थाने अन्याय व्यवस्था ही हे कमी होत जाईल. आणि म्हणून एका जातीवर मर्यादित जर आपण बोलत बसलो तर नाही चालणार आहे. म्हणून प्रत्येक साहेब विविध जाती धर्मासाठी आपण काम करतोय, तळमळीने काम करतोय. मी एकटा केवळ या अंबुजवाडी परिसरामध्ये म्हणून नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन आपलं. आणि म्हणून एका विभागामध्ये जरी एवढे असतील तर वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या तालुका गाव पातळीवर आपले कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून आपली आर्थिक परिस्थिती या कारणामुळं काही लोक येऊ शकले नसतील, त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. कारण या कार्यक्रमाला असा नेता मला लाभलेला आहे. मी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो, कोणाच्या बापाला मी घाबरत नाही आहे. आज 1 ते 2 तास झालं विनोदजी तावडे साहेब, विनोदजी शेलार साहेबांचं आगमन झालेलं आहे. तिथं 4 ते 5 माणसं होते, त्यांच्यामध्ये येऊन आज उपस्थित आहेत. माझ्या सन्मानाची गोष्ट आहे, माझ्या इज्जतीची गोष्ट आहे. आणि म्हणून अशा माणसांना प्राधान्य देणं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काम आहे. माननीय वीरेंद्रजी चौधरी साहेबांना मी वारंवार फोन केला, त्यांनी देखील आज कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कारण ही अंतःकरण लागतंय. अंतःकरण म्हणजे समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा एक व्यक्ती, समाजसेवक म्हणून प्रत्येकाच्या तळागाळात जाऊन तो काम करत असतो. त्यांना देखील प्राधान्य देण्याचं काम आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं असतं, नेत्यांचं असतं. आणि म्हणून या कार्यक्रमाला एवढं काहीच नाही आहे. मला माझ्या पद्धतीने मी जेवढे 4 माणसं झाले आम्ही 4 लाख आहेत या उद्देशाने तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी आपण प्रत्येकाने विविध जाती धर्मांना आपण विचार केला पाहिजे. महिलावर आज अन्याय अत्याचार किती होत आहेत, महिलावरचे बलात्कार किती होत आहेत. बलात्कार जेवढे महाराष्ट्रामध्ये झाले तेवढ्याच त्या त्या संदर्भामध्ये मी त्या त्या सदर आरोपीला फाशी सजा झाली पाहिजे त्या ध्येय धोरण आहेत. आणि म्हणून महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं तर महापुरुषांच्या यादीत नाव समावेश करून घ्यायचंच आहे, परंतु महाक्रांतीवीर लहुजी साळव्यासह आपले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना देखील भारतरत्न पुरस्कार आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने विधिमंडळामध्ये प्रस्ताव तसा मंजूर करून केंद्र सरकारकडे तो वर्ग करावा आणि तो प्रस्ताव मंजूर करून घ्यावा. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला Bhartiya Navnirman lahuji सेनेच्या वतीने मी जाहीरपणे सांगू इच्छितो. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजीरावजी शिंदे साहेब यांना देखील मी जाहीर सांगतो, आज महाक्रांतीवीर लहुजी साळवेसह आपल्या अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक रशियामध्ये होतं, रशिया ठिकाणी होतं, या ठिकाणी का होत नाहीये? महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं स्मारक पुणे शहरामध्ये जाहीर केलं, परंतु ते चालू केलं नाहीये. माननीय श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते ते उद्घाटनच झालेलं आहे आणि लवकरात लवकर आपला मेसेज या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचावा, कारण मी पण त्यांना 4-5 वेळा भेटलेला आहे, या संदर्भात चर्चा झालेली आहे, त्यांचा वेळ मी घेणार आहे, असा विषय नाही आहे. एकनाथरावजी शिंदे साहेबांना देखील मी वेळ घेतलेला आहे. शिष्टमंडळ आपल्या त्या ठिकाणी 25 लोकांचं शिष्टमंडळ या मंत्रालयामध्ये आपण जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा देखील झालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्वरित साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा या संदर्भात आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपण एक भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी म्हणून आणि आपण एक पदाधिकारी म्हणून आपला संदेश माननीय श्रीमान माझ्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांपर्यंत पोहोचावा ही माझी अपेक्षा आहे, माझ्या समाजाच्या वतीनं अपेक्षा आहे. कारण हा प्रस्ताव भारतरत्नाचा प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव इथून महाराष्ट्रातून नसून तो केंद्रामध्ये पास होतो आणि केंद्रामध्ये जर एकदा पास झाला त्याच्यासाठी केंद्रात पास करून घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? महाराष्ट्राची विधानसभा हे विधानसभेमध्ये तसा प्रस्ताव मांडला पाहिजे. हे जनसामान्य लोकांचे प्रश्न आहेतच, परंतु महापुरुषांच्या संदर्भात जसा काय प्रस्ताव विधिमंडळात जर मांडला तर सर्वानुमते जर प्रस्ताव मांडून जर ते प्रस्ताव मंजूर करून आपल्या केंद्राकडे जर पाठवला तर खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठे यांना पुरस्कार मिळेल या उद्देशाने तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. कारण या काळामध्ये महामंडळाचा विषय आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळाचा विषय ते देखील आपण मार्गी लावलेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील ते घोषणा केली, त्या पद्धतीने आता ते काम चालू आहे. ते देखील अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक देखील मुंबईमध्ये चालू करायचं आहे, त्या संदर्भात देखील भव्य दिव्य स्मारक असं झालं पाहिजे. आपण मुख्यमंत्र्यांकडे तशी मागणी केलेली आहे. त्या संदर्भामध्ये पुणे पुणे शहरामध्ये जे काही समाज मंदिर राष्ट्रीय स्मारक आहे महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं स्मारक 114 फुटाचं स्मारक झालं पाहिजे अशी आपली महाराष्ट्र शासनाला मागणी केलेली आहे. आणि त्या माध्यमातून 114 फूट म्हणजे महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांची 14 तारीख आहे आणि म्हणून ते सन्मान म्हणून महाराष्ट्राचे आणि देशाचे सुपुत्र आहे आणि त्यांना ते भारतरत्न तर आहेच, महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांना महापुरुषांच्या यादीत समावेश करून घेण्यासाठी ते देखील केंद्राकडे आपण आपल्या वतीनं तो प्रस्ताव तिकडे पाठवावा, वर्ग करावा, हे देखील आपल्या समाजाच्या वतीने मागणी करतोय. या ठिकाणी जांभरशेवरून आलेले सर्वच माझे मान्यवर माननीय अतुलजी थोरात साहेब यांनी देखील वेळात वेळ काढून आला. सर्वच माझे आयोजक संयोजक माननीय धनाजी सूर्यवंशी मुंबई प्रदेश अध्यक्ष यांचं देखील आपण आगमन झालेलं आहे. या ठिकाणी साहेब तुमचा वेळ फार घेतलेला आहे, त्याबद्दल देखील मी दिलगिरी व्यक्त करतो. वारंवार बोलण्यापेक्षा.